आता मला कळायला लागलं, जसं दिवाळी जवळ येत चालली आणि जशी शॉपिंग करायला चालू केलेत लहान लहान गोष्टींची घरामध्ये, ते आता मला कळायला लागलं की जसे आपल्या घरी आधी दिवाळी यायची, जसे आपले आई-बाबा नवीन कपडे नव्हते घेत कारण त्यांना आपल्या मुलांचे इच्छा सर्व पूर्ण करायचे होते, तसे आता माझंही तसं होत चाललं आहे. तसं आता मला कळायला लागलं आहे की आपण पण त्यावेळेस खूप लक्की होतो की आई-बाबा कपडे न घेता आपल्याला कपडे द्यायचे. तर त्याप्रमाणे आता हा नक्षीचं झालं आहे, माझं पण आता तेच होत चाललं आहे. पण ठीक आहे, हा एक लाईफचा पार्ट आहे, इथं सर्वांच्या लाईफमध्ये ही गोष्ट येणारच आहे, तर ते आपल्याला करावंच लागतं.
नहीं था तूने लिख दी ये तकदीर वरना।
गुड मॉर्निंग, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना? मस्त असायला हवा. 5 वाजून 3 मिनटं झालेत. गाडी जस्ट आता आपली गेली आहे रेंटवर, तर उठून खाली आलो होतो, चावी दिली, गाडी गेली. तर मी जाऊन परत थोडा वेळ जाऊन झोपायचा प्रयत्न करतो. झोप तर लागणार नाही आता, लागली तर बेस्ट.
आज गर्दी खूप आहे आमच्या इकडे.
वाह जय वाह,
कुठली बॅग आहे जय? झारा.
कोमल का बॅग लेके घुमने चालले. फ्लाइंग राणीमध्ये एवढी गर्दी होती, उभा राहिला तो जागा नव्हता, म्हणजे अक्षरशः हैराण झालो आज उभा राहून राहून, एवढी गर्दी होती, आज पाय दुखायला लागले. आणि आता आता गोरेगाव अंधेरीवरून 26ची पनवेल लोकल पकडतोय मी आता ही गोरेगावला जाण्यासाठी. जस्ट गोरेगाव स्टेशनला उतरलोय, वाजलेत 9 वाजून 55 मिनिटं झालेत. खूप हालात खराब झाले आज, खूप हालात खराब झाले. मंडे असल्यावरती हाच प्रॉब्लेम होतो की गाडीमध्ये खूप जास्त गर्दी असते आणि मंडेच्या दिवशी तिकीटसुद्धा भेटत नाही, रिझर्वेशन तिकीटसुद्धा मंडेला भेटत नाही, एवढी गर्दी असते. आता वाजले 7 वाजून 25 मिनिटं झालेत. मी जस्ट ऑफिसमध्ये निघालो आहे. आता जातोय मी फटाफटा फटाफट जाऊन मला पकडायला लागेल गोरेगाववरून पनवेल लोकल, किंवा मला पकडायला लागणार आहे बोरिवली जाण्यासाठी लोकल. आता जी मला पहिल्या इझी भेटेल ती लोकल पकडून मी माझ्या लोकशक्ती एक्सप्रेस पकडण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला फटाफट जाऊयात आपण पहिला तर तिकडे. बापरे बाप, दिवाळी चालू झाली आणि रस्त्यावर फुल कंदील कंदील यायला लागलेत. तर पॉसिबल असेल तर यावेळेस शॉपिंग इथनं या रस्त्यावाल्याकडूनच घ्या. अहो हे तर मस्तच आहे बघा, कंदील बघा, खूप मस्त कंदील आहे बघा. वा छान, घ्यायला पाहिजे असे कसे बघ, पेपरने बनवलं सर्व. घरी पण मी सांगून ठेवलं पनूला, जर जेवढं पॉसिबल असेल ना तेवढं जे रस्त्यावर बसतात ना त्यांच्याकडूनच दिवाळीसाठी शॉपिंग करून घे, जेणेकरून त्यांची पण दिवाळी चांगली जाईल असं. आता तर मी धावतो ट्रेन पकडण्यासाठी. 10 वाजलेत आणि आता लोकशाही एक्सप्रेस आता पालघरला पोहोचले 10 वाजता, खूप जास्त लेट होती. आणि आता मला जय सोडतोय, जय कुठे तो बघा पुढे थांबलाय, तो तिकडे पुढे थांबला बघा.
चल रे साहेब, तू एवढा लवकर आला लगेच?
चल.
चल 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 बाबा चल. जय भेटला आता मला, जय मला सोडतोय घरी. भाई ओली आहे सीट हे बघ. म्हणजे आता गारवा पडायला लागला, दव पडायला लागलाय, थंडी वाढायला लागली पालघरमध्ये.
दव दव पडले.
सकाळी उठाल ना तुम्ही तर हलका हलका थंडी जाणवतोय पालघरमध्ये.
एक्सक्यूज मी.
चल रे बाय. क्या लगती ती. सर्व ठिकाणी एवढे लहान लहान फुगे, लहान लहान डेकोरेशनचे कंदील सर्व ठिकाणी रस्त्यावर जे आलेत ना, हे बघा असे. तर मी तर सर्वांना सांगेल की जे रस्त्यावर विकतात त्यांच्याकडून सर्व सर्व काही गोष्टी शॉपिंग करा, जेणेकरून त्यांची दिवाळी चांगली बनेल.
घेऊन दे ना मग मला फुगा.
हा तुला फुगा पाहिजे? देल देल देल. मारतात बाबा नक्षू?
सगळे मारतेस का भाभी?
नाही, अरे काय मारतोय, त्या दिवशी एकदाच मारला तुला मी बाड.
अरे बिल्डिंगच्या खाली लात मारत जबरदस्त.
त्या दिवशी पावडर भेटला नव्हता त्याला, तर आता पुन्हा बघ आलाय बघण्यासाठी. काय घेते, काय घेऊ तो? काय काय हवं तुला? नाही कशाला पावडर हवं तुला? नाही नाही नाही. एक पाहिजे बरोबर ते लुटो चोकोपाय लोटी चोकोपाय सी हात का तोंडातला मग दे रे वो.
लोटी चुकू भाई.
हा मा कोणतं किधर है?
एक ऑर्डर है बॉस, अभी रखा कितना चाहिए कोई?
किती किती बाहेर? हाँ बस. ए भाई बुक्का है मंगेश, देखना देखना हाथ लगा.
अभी डाला मेरे दोस्त रुक. ये ठीक है.
हाँ दो दे और एक दे. अबे ये भी ठीक है नक्श, ठीक है ठीक है ना?
नहीं, अरे अभी बॉक्स निकाला है.
तुला काय हवंय?
क्या बाबू, क्या दो
काय हा की नाही? <laughs> आई विचार करते हा की नाही. ए छोटू किधर घुम रहा है? हा बडा हा ते घेतला ना हातामध्ये खायला, मग ते खा ना, ते पण हवंय तू ना.
क्वालिटी वाली क्यों नहीं
मग सर्व लोक मला कमेंट्स करतात, नक्षला खूप बिघडावला तू तू असं बोलतात सर्व, माहिती मला कळलं? घे पकड सोड. हे घे, हे घे, हे घे, हे घे. जास्त खाऊ नको आता, ठीक आहे बस, ठीक आहे चला चला. एवढं सामान घेतलं आता मंगेशकडून मी. मंगेश पाणी खाली या ना.
वो तेरे को फ्री में.
क्या भाई काय झालं तुला, काय विचार करतेस? हा चला. हा
मला कसं काय होईल?
<laughs> ऑफिसवरून घरी येतं तर घरचं सामान, घरचे सामान घेऊन चाललो आहे सर्व काही. आणि हा बघा मंकी, काय रे, चल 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 चल. हे घरचं सामान काय, घरचं काय म्हणतो त्याला आपण वर्ड काय, घरची जिम्मेदारी काही संपणार नाही आहेत. ऑफिसला जायचं, घरी येऊन सर्व घरी येतं तर घरचं सामान घेऊन यायचं. हे तर सर्वजण करतात, पण कोणी दाखवत नाही, फक्त मी दाखवतो ब्लॉगमध्ये करता करता, कारण की माझी डेलीची लाईफ आहे ही मी तुमच्यासमोर शेअर करतोय. आणि thank you, तुम्ही त्या ब्लॉग आवडीने बघतात. हो आता खूप जास्त भूक लागलाय. ते काय केलं जेवायला?
वांग्याची भाजी.
वांग्याचं वांग्याची भाजी केली.
भाजी.
चला वांग्याची भाजी केल्या पडूनच घरी जाऊन जेवूयात मस्त.
आणि कडक चपाती.
कडक चपाती पण केलाय? नाही केलंय?
हे केलं केलं.
मग काय केलंय? नाही का? चपाती आणि वांग्याचा भरीत आहे. मस्त जाऊन आता फ्रेश होतो, आंघोळ करतो आणि ते जेवून घेतोय. भूक लागल्या भरपूर जास्त. चार्जिंग लावली होती आणि हवा ओल्यावर चढून लगेच पासवर्ड टाकतो. याला ओलाचा पासवर्ड पण माहिती आहे. ओपन बघ, ओपन झाली ना? चल उतर, चल गाडी काढून घे, उतर. पण आज थकली आहे ना, चल चल चल. हे बघ, नक्षीने डस्टबिन पकडलंय आणि मी घरचं सामानची पिशवी. असे नक्षला आम्ही हे सुद्धा कामं देतात हो. सर्व जसा लाडवून ठेवलं नाही आम्ही मुलांना. हे बघा नक्ष, तू खातोय की टाकतोय सर्व? बघा काय खातोय तू? काय इथे नक्ष हा चॉकलेट खातोय आणि ही त्याला द्राक्ष आणले ते मनुका त्याचा खाते. काय झालं, खराब आहे? मंगेश देख रहा है, देख मनुका सब फेक रही है, सब खराब है. तर मस्त आता टाइम झालाय 10 वाजून 35 मिनिटं झालेत. मस्त आता चपाती इथे वाढल्यात, जेव भरता सुद्धा मस्त गरम झालाय. आता मस्त जे जेवून घेतोय. पण आता मला कळायला लागलं, जसं दिवाळी जवळ येत चालली आणि जशी शॉपिंग करायला चालू केलेत लहान लहान गोष्टींची घरामध्ये, ते आता मला कळायला लागलं की जसे आपल्या घरी आधी दिवाळी यायची, जसे आपले आई-बाबा नवीन कपडे नव्हते घेत कारण त्यांना आपल्या मुलांचे इच्छा सर्व पूर्ण करायचे होते, तसे आता माझंही तसं होत चाललं आहे. तसं आता मला कळायला लागलं आहे की आपण पण त्यावेळेस खूप लक्की होतो की आई-बाबा कपडे न घेता आपल्याला कपडे द्यायचे. तर त्याप्रमाणे आता हा नक्षीचं झालं आहे, माझं पण आता तेच होत चाललं आहे. पण ठीक आहे, हा एक लाईफचा पार्ट आहे. इथं सर्वांच्या लाईफमध्ये ही गोष्ट येणारच आहेत आणि ते आपल्याला करावंच लागतं. तर तुम्ही जेवले नसेल तर या जेवायला, जेवून घेतोय मी आता पण. तू जेवला? जेवला ना तू? Good boy. झोपत नाही तू?
झोपणार.
मग चल झोप जा.
आलं बोलो.
आईला बोलतो हा मी किचनमध्ये आहे, पडून रूममध्ये आहे, तर म्हणून तू एकटा तिकडे झोपायला घाबरतोय. घाबरतो ना? खरं बोल, खरं बोल, घाबरतो ना? <laughs>
रात्री असली तर घाबरतो.
कशाला घाबरायचं? You are strong boy बच्चा.
मग संध्याकाळी नाही घाबरत आणि सकाळी नाही घाबरत.
घाबरायचंच नाही, काही नसतं, स्ट्रॉंग बॉय. चल चल आता मी पण ताट घेऊन तिकडे जातोय, मग तो नक्ष झोपेल तरी व्यवस्थितपणे. जेवण घेतो पहिला तर. हा हा बघून तरी मस्त वाटतो बरीच. हा का तिकडे झाला भरपूर? बरा नक्षू तिकडे झाला बरं खूप
कोण?
भाजी खूप तिखट झालाय का?
हा.
तिखट झाला भाजी खूप? हा की नाही?
हा.
बापरे, नक्षू बोलतो भाजी तिखट झाला म्हणजे मला तिखट लागणार आहे जास्त असं मला वाटतं, म्हणून मी आता कमीच घेतलंय बघा.
चलो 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 नक्षू चलो. हे बघ इथे पण त्याने किती बसायला लागला, इथे झाडू मारायला लागलं पण ना. हे बघा नक्षूने खाल्लं होतं ना चॉको बाईस, हे बघा सर्व लादे बघ, सर्व चॉकलेटचे लहान लहान तुकडे पडलेत. ते आताच क्लीन करून घ्यावं लागेल, नाहीतर रात्रभरात मुंग्या येतील आणि आम्हाला झोपायला त्रास होणार आहे. हे बघ किती किती कचरा.
तुम्ही तोडलाय, मी नाही.
हा तोडला मी पण खाल्लं तू ना.
हा खाला मी पण तोडला तर पाडलाच ना.
बडबड बडबड बडबड. एवढी भाजी तिखट होती ना मग आज भयंकर. थोडासा आईस्क्रीम घेतलाय वाटी भरून, ही खातो पहिला आईस्क्रीम. नक्षू ना खूप तिखट होती ना भाजी. तुझा कोण एकटी वेळ उचलते. वा बेटा वा. थांबा उचलतो मी पण हेल्प करतो, नाहीतर लगेच लोक येतील कमेंट्स करायला की बायकोला एकटीला काम करायला लावतो. हेच बघा मारतोय धक्का मी पण इथनं. जरा बघा इथलं आम्ही बेड काढले आता, कारण की झोपताना एवढं गरम होतं ना आम्हाला रात्री, खूप हालत खराब होते. कोणाचा साधारण ब्लँकेट टाकते इकडे झोपण्यासाठी आम्हाला. नक्षला किती झोप आले बघा, हा बेंचवरच झोपला आता तरी. नक्ष थांब, झोपू नको, आई वर रेडी करते अंथरून झोपण्यासाठी आपला. मग लगेच झोपूयात आपण, ठीक आहे ठीक आहे. थांब थांब. हे बघ हा पण झोपला तुझा. तू कोण आहे हा?
Iron Man.
Iron Man पण झोपला तुझ्यासोबत? तू झोपवला त्याला आयर्नमॅनला?